मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन गेमिंगद्वारे जुगार खेळणाऱ्या टोळीवर अलिबाग स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल पस्तीस जणांवर गुन्हा दाखल केला असून मुद्देमाल जप्त केला आहे. एलसीबीचे पोलीस शिपाई मोरेश्वर उमले यांना आरोपी नितेश मधुकर सानप हा रोहा अष्टमी मार्गावरील आडोशाला लोकांकडून ऑनलाईन पैसे स्वीकारून फन गेम आणि फनरेप या मोबाईल ॲप्सच्या माध्यमातून जुगार चालवत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने तातडीने कारवाई केली आणि तालुक्यात विविध ठिकाणी छापे टाकून जुगाराचा मोठा प्रकार उघडकीस आणला. प्रमुख आरोपी नितेश सानप यांच्यासह शिल्पेश अनिल पोवाळे, शिवाजी पवार आणि अन्य असे एकूण पस्तीस आरोपी या ऑनलाईन जुगार नेटवर्कमध्ये सहभागी असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी आरोपींकडून एक मोबाईल आणि तीन हजार एकशे ऐंशी रोख रक्कम असा एकूण अठरा हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे तसेच एलसीबीचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपटे यांच्या देखरेखीखाली ही कारवाई करण्यात आली. तपासात आणखी काही आरोपींचा सहभाग असल्याची शक्यता असून त्या दृष्टीने पुढील तपास सुरू आहे.